हे बघा, हे हे ही माणसं आहेत, ही माणसं आहेत इथं.
अरे माझ्या कुठे, माझ्याकडे काय पण मला पकडायला तुम्ही सांगतोय का तुम्हाला? मग त्याला काय पकडलं? त्याच्याकडे काय? अरे त्याच्याकडे काय? माझा संबंध येत नाही तरी पण पकडतात नुसते.
हो अधिकारी आहे, हो अधिकारी आम्हाला.
हे तुम्ही तुम्ही बघा साहेब, तुम्ही ताब्यात घ्या, यांची जबाबदारी आहे ती.
नाही नाही ठीक आहे, त्यांना दाखवतो ना. पण ते मीडिया बघू दे, सगळ्यांना बघू दे.
या तुमचा तुमचा पुढे घ्या.
हे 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 अशा पद्धतीची यादी असते आणि कोणाला कोणाला पैसे दिले ते टिक केलेलं आहे याच्यावर, हा, हे बघा, हे सगळं टिक केलेलं आहे इथे.
एक मिनिट, एक मिनिट, धनावरे साहेब. ए आणि बी.
त्यांचे नंबर आहेत, मतदान क्रमांक आहे, मतदाराचं नाव आहे, पैसे दिल्याचे टिक केलेले आहेत. आणि टी आय पी एलचे कर्मचारी पैसे वाटायला भाजपतर्फे फिरतायत. महानगरपालिकेचा कर्मचारी फिरतोय भाजपतर्फे. तुम्हाला नावं पाहिजे तर नावं देतो तुम्हाला मी कम तक्रारीमध्ये ना, माझ्याकडे नावं पण आहेत त्यांची. हा, आणि हे सर एकच मिनिट,
तुम्ही एक काम करा, तुम्ही हे करा, हे पंचनाम्याला सुरुवात करा. पंचनामा
हे पकडाय, हे ही पॉकेट आहे,
या कागद घ्या, पंचनामा करून.
तर तुमच्या हाताने फोडा हे.
नाही नाही, त्यांना त्यांना फोडू द्या, त्यांना फोडू द्या, फोडून दाखवा ना, फोडून दाखवा ना.
त्यांच्याकडे द्या. हे इथे समोर हे बघा, तुमच्या तुम समोर फोडा ना सर.
हा, समोर फोडा. जर तुमच्याकडे कंप्लेंट पोचायला अर्धा तास लागतो ना.